कृष्ण हरी मंडळी, आता आपण पोचलेलो आहोत घुमटमाळा या ठिकाणी, कापिल या ठिकाणी, म्हणजेच मलकापूर या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. आणि या घुमटमाळ्याच्या सर्व लोकांच्याकडून आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज दिंडीसाठी चापांची दरवर्षी व्यवस्था केलेली असते. याही वर्षी अतिशय उत्साहात आपल्या पालखीला निरोप देण्यासाठी घुमटमाळा येथील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज पालखीला निरोप देण्यासाठी अतिशय गोड अशी त्यांनी चापांची व्यवस्था करून सुरुवात केलेली आहे. रामकृष्ण हरी मंडळी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घुमटमाळा येथील भगिनींचा उत्साह खूप आनंदी दिसतोय. तर आपण विचारूया त्यांना. सांगा, या ठिकाणी पालखी आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी मुकुंद महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली आहे, आगमन झालेलं आहे तिथं. ते आल्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. त्यांच्या रूपाने जणू आम्हाला इथं विठ्ठलच भेटल्याचं <laughs> सुख मिळत आहे. हा क्षण खूप म्हणजे डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा आहे.
आनंदी आनंद वाटतोय सर्वांना. सर्वांना या ठिकाणी साक्षात विठ्ठल या ठिकाणी आल्यासारखे वाटत असतात. आणि आज आपण पाहतोय घुमटमाळा या ठिकाणी सर्व भगिनी उत्साहित आपल्या पालखीला निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आमचे मित्र जयवाता त्या आज कुठं दिसले नाहीत, कुठं गेलेत, परंतु नक्की त्यांना हा व्हिडिओ पाहायला सांगा. आणि श्री मुकुंद महाराज, भक्तिसागर श्री मुकुंद महाराज आपला यूट्यूब चॅनल आहे. गेल्या वर्षीचे पण तुमचे व्हिडिओ यावर आहेत, नक्की बघा. रामकृष्ण हरी. चला मंडळी, आता आमच्या आटके गावच्या सर्व बंधू भगिनी छोट्या सगळ्या बसलेल्या आहेत. बरं, कसं वाटतंय? भारी वाटतंय. चालताना काय पाय बी वगैरे दुखले का? बरं, आता कुठं पंढरपूर पर्यंत येणार आहे का? हा, कराड पर्यंतच वय. मग तर चला मंडळी, इकडं बघूया आता कोण कोण कंटाळा कोणाकोणाला आलाय, कोणाचं हात पाय दुखतेत का? तर सांगा आता, तुम्ही सांगा, काय बोला, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? काय फुगडी बिगडी खेळला का नाही? खेळला का फुगडी? मला तर कुठं दिसला नाही. तर या ठिकाणी आता आपण बघतोय की शिर्के मॅडम या ठिकाणी दिसल्यात मला. मॅडम, कडपर्यंत आहे का?
नाही नाही.
का बरं? असा अर्धवट सोडायची नसते दिंडी.
येणार येणार.
हा, निदान 5 वाऱ्या तरी केल्या पाहिजे त्या. दरवर्षी आता तुम्ही दिसताय या.
एकादशीला येणार आहे का?
येणार, येणार.
एकादशीला येणार.
चोरी करणार.
जोरात जोरात व्हायचं, जोरात.
चोरी करणार नाही. पहा कैसा चमत्कार झाला, आळ चोरीचा.
तर चला मंडळी, या ठिकाणी सुद्धा आता ही बघा आमची मंडळी बसलेली आहे, माझी बायको बसलेली आहे. रामकृष्ण हरी. तर मंडळी, आता बघतोय आमचे आटक्यातील सर्व वारकरी, त्याचबरोबर सर्व आमचे मित्रमंडळ, युवा, त्याचबरोबर ज्येष्ठ सर्व लोक या ठिकाणी थोडा येसावा घेत आहेत. या ठिकाणी सर्वजण घुमटमाळा या ठिकाणी सर्वजण पोचलेले आहेत आणि इथून पुढे गेल्यानंतर जेवण असतंय. दुपारचा 1:30 वाजलेला आहे. सकाळपासून सर्वजण चालत आहेत, परंतु सगळ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतंय. तर मंडळी बघा आता आमच्या महिला वर्ग कसा भेंडाळ्याला दिसतोय थोडा. नाही ना, नाही ना, कटाळा नाही ना का कुणाला? हा, नाहीतर चहा आहे बघा. आणि नमस्कार मंडळी, आमच्या आटके गावचे सुपुत्र प्रकाश पाटील नाना अखंड आटके ते पंढरपूर या दिशेने दिंडीचं प्रस्थान होत असताना आमच्या आटके गावचे सुपुत्र प्रकाश पाटील नाना हे संपूर्ण दिंडीला जी काही शिस्त लावलेली आहे ती नाना लावत असतात आणि नानांच्याकडून सर्व भाविक भक्तांच्याकडून नानांचं जोरदार स्वागत झालेलं आहे आणि आमचे सर्वांचे लाडके नाना. तर चला आता विचारूया आमच्या शेजारी काकी असते त्या. काकी, कसं वाटतं या? हा, कटाळा बिटाळा काय आलाय का? कटाळा आलाय काय? फुगड्या बिगड्या खेळला का नाही? हा, फुगड्या खेळला ना? हा, अजून फुगड्या खेळायच्या आहे त्या. रामकृष्ण हरी मंडळी. तर या आमच्या इंदोलीच्या अक्का आहेत, या सुद्धा आलेल्या आहेत.
तर आमच्या सर्वांच्या लाडक्या मावशी आता कुठंपर्यंत येणार आहे त्या बघूया. रामकृष्ण हरी मावशे. बर, कुठं?
मालकासनी वाचवलं पांडुरंगानं. 8 वर्ष संपली, 9 लागलं. मग मी मालकाची वारी पोचवाय निघाल्या. मालकानी चांगलं केलंय पांडुरंगानं. आणि आमचा मुकुंद बाबांचा दत्तूबुवाची पालखी आहे, सोहळा आहे. सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. चांगलं आम्हाला जाऊ द्या, चांगलं येऊ द्या. आणि आमचा प्रसाद खायला सगळीजण हजर राहावा आजची गावात.
रामकृष्ण हरी.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. आमची दिंडी चांगली जाऊन चांगली येऊ द्या.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहोत घुमटमाळा या ठिकाणी आणि सर्वजण अतिशय उत्साहात आहेत. या ठिकाणी दिंडी आत्ताच पोचलेली आहे, आलेली आहे. बघतोय आपण. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत मलकापूर या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघतोय की राजेश फर्निचर यांनी आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज दिंडी पालखी सोहळ्यासाठी नाश्त्याचं नियोजन, सुक्या मेव्याचं नियोजन वगैरे केलेलं आहे. राजेश फर्निचरचे मालक, त्याचबरोबर त्यांचे कुटुंबीय आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज दिंडीला निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आमच्या सर्व आटके गावातील ग्रामस्थांच्याकडून त्यांचं खूप खूप धन्यवाद, विशेष आभार. राजेश फर्निचर राजेश जाधव यांच्याकडून आपल्या सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज दिंडी पालखी सोहळ्यासाठी फ्रुटी, त्याचबरोबर बिस्किटचे पुडे, त्याचबरोबर पाणी बोतल याचं वाटप केल्याबद्दल ट्रस्टच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांचं गावातून दिंडी बाहेर आल्यानंतर पहिलं जेवण जे असतं ते स्वर्गीय श्री यशवंतराव दादू पाटील संचालक यांचं असतं आणि त्यांची परंपरा त्यांच्या मुलांनी म्हणजेच सयाजी पाटील, त्याचबरोबर राजाराम पाटील यांनी अजूनही जपलेली आहे आणि यापुढेही जपत राहणार आहेत. परंतु रस्त्याच्या अभावी NH4चं काम चालू असल्यामुळं या ठिकाणी प्रीती संगम मंगल कार्यालयामध्ये जेवणाचं नियोजन केलेलं असतं. तर चला त्यांचे चिरंजीव सयाजी पाटील यांना विचारूया. भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला?
दादानी जी परंपरा ही केली ती आता आम्ही भाऊभाऊ दोघंजण मागं चालवत आहे आणि इथून पुढे ही संधी आम्हाला प्राप्त होत्या, त्या संधीचं आम्ही आपलं काय प्रत्येक वर्षी अन्नदानाची सेवा आम्ही करत राहणार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, या हो, या काकी, या या पुढे पुढे या, जावा खाली जावा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री मुकुंद महाराज की जय. हा, हात लावा.
मी सोडलंय बघा.
हा, सोडा. नाही नाही, चला, पाया पडा तुम्ही.
भैया, तू जास्ती वाकू तिकडे बघा.
तर नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत मलकापूर या ठिकाणी. बरं, आमच्या वहिनी आहेत. वहिनी, कसं वाटतंय तुमच्या या ठिकाणी पालखी आलेली आहे, कसं वाटतंय?
छान वाटते, खूप बरं वाटतं.
मंडळी, यावर्षी आमच्या नवीन सुनबाई आलेल्या आहेत आणि सुनबाई यांना आपल्या पालखीची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. तर सुनबाई, एकदा उकाना घ्या आणि उकाण्यातनच सांगा.
रामकृष्ण हरी. भक्त चालले, भक्त वारकरी होऊन चालले भेटावया पंढरीचा पांडुरंग आणि रुक्मिणी. स्वप्नीलरावांचं नाव घेते होऊन त्यांची अर्धांगिनी.
वा वा, रामकृष्ण हरी. मंडळी, आता आपण मलकापूर या ठिकाणी आहे, प्रीती संगम कार्यालयामध्ये आहे आणि या ठिकाणी कॅम्प लागलेला आहे, आरोग्य तपासणी शिबिर. तर त्यांनाच विचारूया कोणत्या हॉस्पिटलचा कॅम्प आहे. तर चला, नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मॅडम, आपला कोणत्या
इनरव्हील क्लब मलकापूर सनराईज, मी प्रेसिडेंट आहे छाया शेवाळे. आम्ही इथं आरोग्य शिबिर मोफत वारकरी जे येतात त्यांच्यासाठी लावलेलं आहे. आम्हाला सहयोगी हे आहे सह्याद्री हॉस्पिटल कराड.
यामार्फत आम्ही जे आटकेहून दिंडी येणार आहे, जवळजवळ 1,500 भाविक आहेत, त्यांच्यासाठी ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर लावलेलं आहे. तर त्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
धन्यवाद मॅडम. रामकृष्ण हरी. आणि अशीच सर्वांची सेवा करत राहा. पांडुरंग नक्की आपल्या सर्व हॉस्पिटल स्टाफला, त्याचबरोबर हॉस्पिटलला मोठा आशीर्वाद देईल. रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत मलकापूर या ठिकाणी बाजार तळावर आलेलो आहे आणि आमच्या आटके गावचे सुपुत्र सुरेश सर्जेराव पाटील काका व त्यांचे पुतणे रोहित पाटील यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते आपल्या सद्गुरू श्री मुकुंद महाराज दिंडीसाठी पाण्याची व्यवस्था करतात. पाणी बोतल दरवर्षी देत असतात. याही वर्षी त्यांनी अतिशय सुंदर असं सर्व वारकरी भाविक भक्तांच्यासाठी पाणी बोतलचं नियोजन केलेलं आहे. बैल बाजार या ठिकाणी त्यांचं हे साई मेडिकल रोहित पाटील यांचं आहे. काय चालत आहे वय?
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी. आता आपण आलेलो आहोत गणपती मंदिर या ठिकाणी, ओगलेवाडी या ठिकाणी. आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाश्ताचं नियोजन केलेलं असतंय. तर आता आपण त्यांनाच विचारूया. नमस्ते.
नमस्कार.
बरं, कसं वाटतंय?
उत्तम आहे, चांगलं वातावरण झालं निर्माण. प्रतिवर्षाप्रमाणे श्री गजानन हाऊसिंग सोसायटी कराड आणि श्री गजानन सेवा ट्रस्ट कराड यांच्या संयुक्त विद्यमानं अटके येथील श्री संत
मुकुंद महाराज.
मुकुंद महाराज यांची पालखी विसाव्यासाठी पहिल्या दिवशी इथे येत असते. गजानन सेवा ट्रस्ट आणि गजानन सोसायटीच्या वतीनं आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गजानन हाऊसिंग सोसायटीमध्ये या पालखी सोहळ्याचं स्वागत आम्ही करतो आहोत. त्या पालखीनिमित्त या येणाऱ्या सर्व वारकरी मंडळींना आम्ही अल्पोपहाराची सोय करत असतो, त्यांचं मनापासून स्वागत करत असतो. ही पालखी आमच्या इथं विसाव्याला थांबते अशी आमची भावना असते की माऊलीच आमच्या इथं विसाव्यासाठी थांबलेले आहे. या भावनेतून या वारकऱ्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.
रामकृष्ण हरी.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी. आज आटकेगावच्या दिंडीचं प्रस्थान होतं आणि आज पहिल्याच मुक्कामाच्या दिवशी आमच्या आटकेगावचे भाचे म्हणले तर काय हरकत नाही, त्यांचा आजूळ आटके आहे आणि विकास पाटील यांचं जेवण असतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर असं त्यांनी जेवणाचं नियोजन केलेलं आहे. दादा, दोन शब्द बोला की.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे आपलं पुण्य समजायचं.
रामकृष्ण हरी.